गडचिरोली जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्थेतील धिंडवडे उडवणारे चित्र नेहमीच पाहावयास मिळते. पण प्रतिकूल परिस्थितीत काही वैद्यकीय अधिकारी अतिदुर्गम व नक्षलप्रभावित भागात निष्ठेने रुग्णसेवा करून आदिवासींसाठी देवदूत ठरत आहेत. याचा प्रत्यय 15 जुलैला भामरागड तालुक्यातील लाहेरीत आला. स्वतः मलेरियाग्रस्त असल्याने एका हाताला सलाईन असताना दुसऱ्या हाताने औषधांची चिठ्ठी लिहून कर्तव्य पूर्ण करतानाचे एक वैद्यकीय अधिकाऱ्याचे छायाचित्र माध्यमांवर व्हायरल होत आहे. डॉक्टर संभाजी देवराव भोकरे असे त्या वैद्यकीय अधिकाऱ्याचे नाव आहे. मूळचे हिंगोलीचे रहिवासी असलेले डॉक्टर भोकरे हे गेल्या काही वर्षापासून भामरागडसारख्या अतिदुर्गम व नक्षल प्रभावित सेवा बजावत आहेत. सध्या त्यांची नियुक्ती लाहेरी प्राथमिक आरोग्य केंद्रात आहे. गडचिरोली जिल्ह्यात राज्यातील सर्वाधिक मलेरिया रुग्ण आहेत. भामरागड तालुका अधिक प्रभावित आहे. डॉक्टर भोकरे यांनाही मलेरियाचे निदान झाले आहे. त्यामुळे 15 जुलै रोजी त्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्रात स्वतःला सलाईन लावून उपचार घेत होते. त्याचवेळी आदिवासी रुग्ण उपचारासाठी आले. यावेळी रुग्णांची गैरसोय होऊ नये म्हणून बाह्य रुग्ण कक्षात खुर्चीत बसून डाव्या हाताला सलाईन घेत असलेल्या डॉक्टर भोकरे यांनी उजव्या हाताने त्यांची तपासणी करून औषधांची चिठ्ठी लिहून दिली. स्वतः उपचार घेत असताना इतरांवर उपचार करणाऱ्या डॉक्टर भोकरे यांनी दाखवलेल्या तत्परतेची सध्या चर्चा आहे. Khabar Maharashtrachi News करिता भामरागड, गडचिरोली.